नमस्कार, मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना मी रसरशीत पूर्ण रस भरलेले खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर न वापरता खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. चला मग बनवूयात. इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे मी. खवा चांगला फ्रेश आहे, फ्रेशच खवा घ्या जेणेकरून चांगले येतील गुलाबजामुन. आता खवा जर घट्ट असेल तर चांगलं आपल्याला खिसणीनं खिसून घ्यायचं, पण हे खवा ना जास्त घट्ट नाही म्हणून मी खिसणार नाही. अशा चांगल्या मोठ्या परातीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये घ्यायचं आणि चांगलं त्याचे गुटळ्या सगळे फोडून घ्यायचं, म्हणजे काढून घ्यायचं. तळ हाताच्या सहाय्याने चांगलं आपल्याला भाकरीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे आपल्याला चांगलं एक सात ते आठ मिनिट आपल्याला थोडंसं ह्याचं प्रोसेस आहे, पण गुलाबजामुन सुद्धा रिझल्ट सुद्धा तितकं छान येईल याचं. तर इथे मी चांगलं मऊसूद झाल्यानंतर अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तसा मैदा आपण थोडं थोडं म्हणजे बघत बघत घालू शकता, पण मला माहिती आहे मी खूप वेळेस केलेला आहे. जर तुमचा खवा जास्त घट्ट असेल तर थोडंसं एक चमचाभर कमी लागू शकतं. अशा प्रकारे असेल जसं तुम्ही व्हिडिओत बघत असाल तर त्याला अर्धा कप मैदा एकदम परफेक्ट आहे. याला पाणी किंवा दूध काहीच आवश्यकता नाही, असंच प्लेन आपल्याला हे फक्त मैदा आणि ह्या खव्यामध्ये चांगलं असं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं. आता हे रेडी आहे का नाही आता कसं बघायचं म्हणजे एक छोटासा असा एक गोळा घ्यायचा, जसं की आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी घेतो ते घ्यायचं छोटंसं, आणि आपण हातावर जसं गुलाबजामुन बनवतो त्याप्रमाणे करून बघायचं. आता जर ते चांगलं बनलं म्हणजे क्रॅक येत नसतील तर आपण समजायचं की ठीक आहे, नाहीतर आणखी थोडंसं मळून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते. आता हे प्रेस केल्यानंतर सुद्धा ह्याला एक सुद्धा असं क्रॅक येणार नाही, तेव्हा समजायचं की परफेक्ट. तुम्ही बघू शकता बिलकुल क्रॅक आलेले नाहीत, त्यामुळे ना हे परफेक्ट आहे. आपण लगेचच्या लगे गुलाबजामुन ह्याचे बनवू शकतो. तर मी ना हे ठेवते आणि अगोदर आपण चाचणी बनवून घेऊया, त्यानंतर लगेच गुलाबजामुन बनवूया. आता चाचणी बनवण्यासाठी चांगलं एक मोठं मी पातेलं घेतलेलं आहे आणि इथे मी तीन कप साखर घालणार आहे. अर्धा किलोचे गुलाबजामुन आहेत त्यामुळे तीन कप साखर आणि अडीच कप पाणी घेणार आहे. हे एकदम परफेक्ट आहे. आपल्याला एक ताराची, दोन ताराची किंवा इतकी कच्ची सुद्धा बनवायची नाही, पण छोटीशी असं थोडंसं चिपचिपी, जसं की मध असते, मध जास्त घट्ट आणि चिपचिप असते, पण आपल्याला घट्ट चाचणी न बनवता थोडीशी मधासारखी चिपचिपी चाचणी बनवलं की मग गुलाबजामुन छान होतं. आता इथे मी थोडे केसरची काड्या घालून घेते, अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. थोडीशी इलायची पावडर घातलेली अर्धा चमचा साखरेमध्ये असं चांगलं कुटून बारीक करून तुम्ही बघू शकता ह्याच्याने कलर सुद्धा खूप छान आलेला आहे केसरमुळे. तर असं थोडंसं आणखी थोडं आपल्याला हे करायचं, जास्त मी हे चिपचिपी झालेली नाही म्हणून आणखी एक आध दोन मिनिट मी ठेवलेलं आहे. चांगली आपली चाचणी बनली की मग एक हलवाईसारखं किंवा बाहेर सारखे स्वीट शॉपमध्ये आपण खातो ना त्या प्रकारे येतं. जर जास्तच कच्ची बनवलं तर बस एक पाण्यासारखं लागते, त्यामुळे आपल्याला चांगली अशा प्रकारे रेडी आहे आपली चाचणी. चांगलं आपण ठेवून टाकू झाकून, म्हणजे कोमट असलं की मग गुलाबजामुन घातल्याने चांगलं रस पितील. आता ना आपल्याला चांगलं एक वेळेस थोडंसं मळून घेते आणि आपण थोडंसं आता सगळ्यांना इक्वल मिळायला पाहिजे म्हणून मी थोडंसं एका चमच्यानं घेत आहे, जस्ट मजाक, <laughs> असं काही नाही, घरी बनवत आहोत त्यामुळे ना आपल्याला इक्वल किंवा मोठे छोटे चालतात. मी थोडंसं एका चमच्यानं घेतलं तर मग सगळे सेम बनतात. त्यामुळे आपल्याला ना चांगलं असं प्रेस करायचं आहे, अगोदर चांगलं प्रेस करत बनवायचं. त्यानंतर तुम्हाला जर जमतील तर तुम्ही एका हातावर दोन दोन असं अशा प्रकारे बनवू शकता, एकच वेळेस, सॉरी एक हातावर नाही, एकच वेळेस दोन दोन बनवू शकता. छान प्रॅक्टिसने हे होईल. आता चांगलं तेल गरम झालेलं आहे, गुलाबजामुन रेडी आहेत. आता आपल्याला चांगलं हे गुलाबजामुन एक पाच ते सहा असं सोडायचं, जास्त सुद्धा नाही. आणि चमच्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवायचं, जेणेकरून ना आपल्या गुलाबजामुनला आलटून पालटून असं बिलकुल आपल्याला तळायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं ना गॅस बारीक ठेवायचं, नाहीतर गॅस मोठा असलं की मग बाहेरून चांगले लाल दिसतात आणि करपू सुद्धा शकतात आणि आतमध्ये कच्चे असतात. त्यामुळे ना गॅस मंद आचेवरच गुलाबजामुन तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, कारण आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोडा घातलेला नाही, जास्त असं फुगून फुटणार सुद्धा नाहीत. खूप भारी होतात गुलाबजामुन. दुसरी सुद्धा बॅच असंच घालायचं आणि चमच्यानं असं गोल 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 असं फिरवायचं, ते सुद्धा छान असं मंद आचेवर आपल्याला सगळे गुलाबजामुन असे छान तळून घ्यायचे आहेत. अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही. आणि आता पाक ना मी एक दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, जेणेकरून ना सगळे गुलाबजामुन डीप होतील, इक्वली असं रस पितील, त्यामुळे असं काढून घेतले. तळून घेतलेले गुलाबजामुन आता आपण हे सगळे पाकामध्ये घालून घ्यायचे आणि एक दोन तासासाठी आपण हे रस पिण्यासाठी म्हणजे रस पूर्ण भरण्यासाठी ठेवून देऊया. आता चांगले दोन तासानंतर तुम्हाला दाखवते, सगळे गुलाबजामुन एकदम छान असं मऊसूत आतपर्यंत असं पूर्ण रस गेलेला आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी असं पिस्ता किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता, नाही घातलं तरीही काही हरकत नाही, कारण गुलाबजामुन महत्वाचे आहे ते तर एकदम छान. नक्की ह्या दिवाळीमध्ये ना ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या गुलाब